ही खायची तुला? आजारी पडशील बाळा. धर हे, धर धर.
महाबळेश्वरला न्यायचं नाही तर तुम्हाला रात्री खायला सुद्धा देणार नाही.
तर नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप असा इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. म्हणजे मला खूप दुःख वाटत होतं त्या गोष्टीचं. खरं तर मी खूप त्या गोष्टीचं टेन्शन घेतलं, मला खूप वाईट वाटलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय मध्ये नेमकं त्या गोष्टीचं काय वाईट वाटलंय तर मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर त्याआधी चला परी काय करते बघूया. तर मित्रांनो, आता एक कॉमेडी व्हिडिओ शूट केलेला आहे मॅगीवरनं. तर काय आहे, कसा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळेल प्रगती गावार यूट्यूब चॅनलला. मित्रांनो, व्हिडिओ अर्धा राहिलाय थोडासा, तर तिला तोपर्यंत हिनं मॅगी उडून टाकली. परे, एवढा दम निघाला नाही का ग तुला? नाही. आता अर्धा व्हिडिओ कसा करायचा? आता काहीतरी चिटिंग करतो आणि मग कसं तरी कव्हर करावं. हत्ती गेला आणि शेपूट अडकला. नेमकं ती पॉईंट राहिला आणि हिनं मॅगीच खाऊन टाकली. तर आता कशी तरी चिटिंग करतो आणि नक्की व्हिडिओ बघा. मॅगीवर कॉमेडी व्हिडिओ बनवलेला आहे प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला. झालं का? चला आता तेवढा राहिला थोडासा व्हिडिओ आहे, तेवढा घेऊ. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, मी जे तुम्हाला म्हणत होतो की मी खूप टेन्शनमध्ये आहे, 8 दिवस झालं खूप त्रास होतोय मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका गोष्टीचं मला खूप वाईट वाटलं आणि मला अनपाणी सुद्धा गोड लागाना झालंय बघा त्या गोष्टीमुळं. म्हणजे विषय कसा माहिती आहे का, आम्ही इथून मुंबईला गेलो होतो, विनायक भानवसे आणि आम्ही दोघंजण मिळून गेलो होतो. तर आमच्या दोघींच्या बी बायकांना, सॉरी दोघांच्या पण बायकांना आम्ही सांगितलं होतं की बाबा इथून गेलो की तुम्हाला शॉपिंग वगैरे काय घ्यायचे ती घ्या. ती म्हणली होती आम्हाला 2 ड्रेस घ्यायचे होते आणि काय घड्याळ घ्यायचं होतं ना, स्मार्ट स्मार्ट घड्याळ कसलं घ्यायचं होतं मला काय माहीत नाही. तर काही कारणास्तव ती गोष्ट घेऊ शकलो नाही आणि आम्ही महागारी आलो. महागारी आल्यानंतर तुम्हाला सांगतो मी कमीत कमी 8 दिवस मला अन्न पाणी गोड लागला नाही मित्रांनो ह्या गोष्टीमुळं. 8 दिवस झालं मी एकाच गोष्टीचा विचार करत होतो.
खोटारडं. जरा खरं बोला, खरं.
एकाच गोष्टीचा विचार करत होतो मित्रांनो मी की बायकोला विदाऊट शॉपिंगचं मी मुंबईमधून आणलं. माझ्या जीवाला एवढा त्रास होतोय खरंच.
आता काय बघायचा, इतका त्रास होत आहे. अव हे असलं ढोंग करायचं बंद करावं. तुमचा आणि विनायक दादाचा प्लॅन होता, तुमचा अगोदर प्लॅन, म्हणून तर तिकडं का तर तिकडं गेलो ना रोडला की फोन मी लावला की व्यस्त व्यस्त लागला. आणि पूजा ताईने तिकडे बी लावला ना, ती बी जायचं ट्रॅकवर आणि व्यस्त व्यस्त. तुम्ही आम्हाला इथून न्यायच्या अगोदरच प्लॅन केला. ती माणसं मी करतो हाणल्या गत, तू कर रडल्या गत. आणि तू माणसं मी करतो हाण, ती म्हणले की तू कर हाणल्या गत, मी करतो रडल्या गत. अशी गत झाली तुमची.
अगं नाही प्रगती, तुला माहिती आहे ना कसं कॅन्सल कसं काय झाला विषय?
कॅन्सल विनायकाचा तयार झालं, तुम्ही नकार दिला. मेन तुम्ही.
कशाला?
महाबळेश्वरला जायला.
महाबळेश्वरचा विषय नाही, ती नंतर बोलू आपण. आता विषय काय आहे की बाबा ड्रेसचा मी काय म्हणलो होतं का, मी ड्रेस घ्यायचं म्हणलो होतो ना.
हा.
विनायक काय म्हणला? गडबड आहे, नको कुठं थांबायचं, चला.
ड्रेस घ्यायचं म्हणलं होतो, म्हणलं होता, पण ऍडव्हर्टाईज करून आपण बाहेर आलो.
हम्म. हम्म.
हा, बाहेर आल्यावर आम्ही काय म्हणलो की आम्हाला शॉपिंग करायची.
हम्म.
तर तुम्ही काय म्हणला, आपण इथं शॉपिंग नको करायला, आपण महाबळेश्वर मध्ये शॉपिंग करू.
हा, महाबळेश्वरला अगं निम्या रस्त्यात झाल्यावर प्लॅन झालता कुठला विषय?
पण तुम्ही काय म्हणला होता दोघ जण की नको तिथं मुंबईमध्ये शॉपिंग कराय.
हा, मी तुला काय म्हणलं होतं प्रगती, तुला ड्रेस दोन घे आणि घड्याळ घे मुंबईमध्ये गेल्यावर. माझं काय चुकलं? विनायक काय म्हणला की काय झालं, चला लय गडबड झाली मुंबईमध्ये, काय दम निघा गुदमारा लागले, चला म्हणला.
अहो तिथं तुम्ही म्हणला गुद मारायला लागले मी.
अगं मी म्हणलो, पण मी काय म्हणलो होतो, शॉपिंग करून जाऊ ना.
त्या रोहित दादाला, रोहित दादा का राहुल दादा काय त्यांचं, हा रोहित दादाला बी ड्रेस घ्यायची होती.
रोहित रोहित हा. हम्म.
तुमच्या दोघांमुळे त्याच त्या बिचाराला ड्रेस ड्रेस घ्यायसाठी बिचारा हिथून आलतं, इथून पंढरपूर पासून मुंबईला आलतं का तर ड्रेस घ्यायचं. अहो त्याचं लग्न व्हायचंय व. हा त्या बिचाराला पोरगी बघायला जायला ड्रेस बीस घ्यायचा असते ना, तुमच्यामुळे तुम्ही दोघांमुळे त्याला ड्रेस सुद्धा बघायला घ्यायला मिळलं नाही. आणि आमचं तर सोडा, आम्हाला तर इथनं घोड्यावर बसवलं, घेऊ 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 घेऊ.
अगं पण माझी काहीच चूक नाही. मी विनायकला म्हणलं की बाबा त्यांना ड्रेस घ्यायचा, तर विनायक गडबड झाली, चला चला चला, काय थांबवाटा नाही तर चला, रनिंग लय झाली.
अव तुम्ही ते काय म्हणताय, मनी होतं चार पण मोबाईलच नव्हतं कुणी, असं गत झाली. पण तुम्ही सांगितलं त्यांना, विनायक दादा मी असं असं म्हणणार, तुम्ही गडबड गडबड करा. आणि ते म्हणलं अहो तुम्ही बरं भाऊ मी असं असं म्हणतो, तुम्ही गडबड गडबड करा. अहो माझ्या आईच्या आईच्या तुम्ही चहा का पाणी सुद्धा पिऊ दिलं नाही तुम्ही, एवढी माणसं बेकार आहेत.
दाखला घेतला की निघलो की थांबलो कसं नाही 2 मिनिटं.
हा चहा तरी पिऊ दिला का?
दाखला घेतला की निघालो.
हा, धाकला काय गाडी तुम्हाला झालती व विनायक दादा.
मी काय म्हणलो का विनायकला गडबड झालती? विनायक ड्रायव्हर काय म्हणला? गडबड विनायकला काय, विनायकला गडबड झालती, ड्रायव्हर मला मला महागारी यायचंय. मग माझी काय चूक होती का? मी तर तुला म्हणलं का नाही किंवा तुला ड्रेस घ्यायचे असले की माझ्यावर ढकलती तू. विनायकचं काय तू बोलतच नाही मधात, विनायकनं काय चूक केली ती?
विनायक दादा कसं करतात, हाणल्यागत करतात आणि तुम्ही रडल्यागत करता.
म्हणजे मीच केलंय सगळं.
तुम्ही 90% केले आणि विनायक दादा 90% केले.
180% नसतं, 100% असतं.
सॉरी 50% तुम्ही केले, 50% विनायक दादा केले.
नाही अग असा मोकार आक्षेप लावू नको.
तुमचा प्लॅन दोघांचा आता इथून पुढं तिथं जायचं माणूस की तुम्ही बी, मी आहे आणि तुम्ही आहे.
हम्म.
तो
अगं पण माझी काय चूक नसेल, तू माझ्या मागं कसं काय लागली?
मनाच मला प्रगती इकडं जायचंय ग, जाऊ दिले तर बोला की मग तुम्हाला सांगते टंगडच बांधून ठेवणार आहे.
काय चूक नसताना त्या विनायकमुळं आपल्या घरात भांडणं लागले ती. मी तुला ड्रेस घ्यायचा म्हणत होतो तर तू ऐकलं का माझं?
विनायक मुळे नाही, तुम्ही कारणीभूत तुम्ही.
मी तुला ड्रेस घ्यायचा म्हणत होतो, विनायकमुळं आज या आपल्या घरात भांडण पेटलंय.
पण तुम्ही बी नाही, तुम्ही बी म्हण, अहो पण तुम्ही बी म्हणू शकला असता ना ड्रायव्हरला, ए ओ ड्रायव्हर, ओ ड्रायव्हर दादा आम्हाला आहे ना ड्रेस घ्यायची, चला इकडे गाडी बाळा.
आता विनायक मला भेटून दे, मग विनायकला सांगतो. हां, अगं मी म्हणलो की मग ड्रायव्हरला.
मानला नाही, खोटं बोलायचं नाही.
म्हणलो मी ड्रायव्हरला, तर विनायक म्हणलं चला चला सरळ, गडबड घरी झाली, लेकरं बेजारी होत, चिवचं नाक मरणाचं गळत होतं म्हणत होता का ते.
विनायक दादा म्हणलं चला सरळ चला. कुठं गळते हं?
आता नाही, तवा गळत होता, आता येऊन 2-3 दिवस झालं की
चिड्या गळत होता ना तुझं.
चिव किती आजारी होतं बघ, म्हणून ती त्याला बी काळजी वाटली ग.
तुम्ही आहे ना मला वैताग देऊ नका बरं का. आधी समजा डोकं दुखायला आणि मला जांभळ्या लई यायला.
चिवला गडबड चिवची त्याला नाक गळ्याला बघितल्यापासून त्यांनी दमच काढला, ती मला चला बरं कुठं थांबायचं नको.
त्यांनी दम काढला नाही हो तुम्ही. अहो तुम्हाला लेकरांची किती काळजी आहे ना हे आम्हाला चांगलंच माहिती आहे.
त्याचा लय अगं आपल्यापेक्षा त्याला जीव चिवची लय किव आली ग, म्हणून ती
जीवची किव नाही व. तुम्ही जेवढी काळजी करत नाहीत ना तेवढं आम्ही काळजी करतो लेकरांची. तुम्ही काय नसेल चल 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 चल, आम्ही लेकरांची औषध.
नाही. माझी लय इच्छा होती तुला मुंबईमध्ये फिरवायचं बी न्यायचं होतं आणि ड्रेस घ्यायचं होतं. विनायकने सगळी गडबड केली.
कुठे गेलतो आपण ते काय चिव चौपाटी काय त्याचं नाव?
चिव चौपाटी नाही, जुई चौपाटी.
हा, तिथं गेलो, इतकं जर पाण्यात खेळलो का नाही अगो बाई हो.
सॉरी, नेक्स्ट टाइम आपण मुंबईला गेलो ना, गेट ऑफ इंडिया, जुई चौपाटी.
आणि गेट ऑफ इंडियाला तर इतके फोटो काढले का नाही मी, आणि त्या जहाजामध्ये तर आहे ना मला उठूशीच वाटेल इतकं फिरू वाटत होतं का नाही, लय मजेदार.
नाही नाही, ह्या वेळेस तुला डायरेक्ट दुकानात नेलं, दुकानात महा.
आणि तुम्हाला माहिती का ती चहा प्यायचं काय ती काय त्याला म्हणते तो
पूजा ताईचा आलता का फोन?
पूजा ताई काय म्हणल्या, गिळायच देत नाही म्हणले मी जोपर्यंत महाबळेश्वरला येत नाहीत.
गिळाय देणार नाही.
आणि मुंबईमध्ये
महाबळेश्वरचं अजून आलंच का भूत? त्या दिवशी बी महाबळेश्वर महाबळेश्वर. अरे लेकराची
मग तुम्हाला दोघांना चान्स आहे, महाशिवरात्र आहे 8 तारखेला, तुम्ही महाशिवरात्रीच्या आधी आम्हाला महाबळेश्वरला न्या.
तो परी परी आजारी पडली, परीला आईस्क्रीम खाऊन तरी आजारी पडून आता कुठं जायचं नको, काय नको, आपलं घरात बस.
बरं जायचं ना.
पैसा पाणी नाही बाई, एकतर पत्र्याचं घर आहे आपलं, कवा व्हायचं चांगलं घर, फिरायचं बिरायचं घर बीर झाल्यावर. हा तर ओके मित्रांनो, बा.
ऐ बाबा, मी आदर बिदर नाही तर तुम्ही माझं नुसतं नाक गळतंय.
हा.
नाक गळते मग आजारी पडेल ना, तिकडे गेल्यावर जास्त होत असतं फिरायला गेल्यावर, नको कुठं जायचं फिरायला. हा
ऐ जायचं आम्हाला महाबळेश्वरला न्यायचं, नाहीतर तुम्हाला रात्री खायला सुद्धा देणार नाही आम्ही.
अगं बाय, तू आधी नीट व्हायचं बघ, ती नाकात गळते तरी तुला आईस्क्रीमचा किती जोर आहे, आणि आता तू आजारी पडशील त्यामुळे काय नाव बिव काढायचं नाही फिरायचं. तर ओके मित्रांनो, कसं आहे आता ही काय ऐकत नाही ती, माझी काय चूक नसताना माझ्यावर ढकललं ते विनायकमुळे सगळं झालंय सगळं.
ऐ तुमची चूक आहे, त्या मामाची काही चूक नाही.
त्या मामाची काय चूक नाही, तुला काय माहिती लय आतल्या गाठीचा आहे मामा, त्याला बायकोला खर्च करू वाटाना म्हणून त्याच्यामुळं मी बी खर्च केला नाही माझ्या बायकोला, आणि माझी बायको आता लागली माझ्यावर ताव काढाय.
हा.
तर काय नाही मित्रांनो, ओके, ही ह्यांना नाही समजायचं विनायकनं काय गेम केली माझ्यावर, माझं भांडण पेटावं म्हणून त्याने अशी गेम केली. त्याने स्वतःच्या बायकोला खर्च केला नाही आणि मला बी माझ्या बायकोला खर्च करून दिला नाही. मी पैसे जवळ ठेवले होते खास हिच्यासाठी, पण आता विनायकमुळं नको मला.
आता काय म्हणायचं?
ओके तर बाय मित्रांनो, ही काय आता हे जरा राग कधी शांत होतं देव जाणे. ही खायची तुला, आजारी पडशील बाळा, धर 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 धर, थोडं खाऊ दे, थोडं खाऊ दे.